दहा दिवसांचा जल्लोष आणि उत्साह संपल्यानंतर आज शेवटी अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपला लाडक्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे. आता आपण श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीजवळ आहोत आणि अ, इथे सुद्धा अगदी काही वेळात अ, ही मूर्ती जी आहे ती विसर्जन मिरवणुकीकडे प्रस्थान ठेवणार आहे. आपण आता अ, पाहतोय इथे अ, या अ, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचे अ, उत्सव प्रमुख अ, आणि अ, विश्वस्त असणारे पुनीत बालन जे आहेत ते सुद्धा इथे आपल्याला आलेलं पाहायला मिळत आहेत. एकीकडे अ, शंखनाद आहे अ, सुरू आहे आणि अ, दुसरीकडे सकाळपासूनच या श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टमध्ये अ, वेगवेगळे अ, उपक्रम जे आहेत ते सुरू आहे, आरती सुरू आहे. आता प्रस्थान झालेलं आहे, आपण पाहतोय अ, गणपती बाप्पाचं प्रस्थान होत आहे विसर्जन मिरवणुकीकडे. ढोल ताशांच्या गजरामध्ये या गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीला आता सुरुवात होणार आहे. अ, मंडईच्या इथून मानाचे गणपती गेल्यानंतर श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती बाप्पाचं अ, विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. आज आपण पाहिलं तर अ, पुणे शहरासह राज्यभर देशभरातील गणपती बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीचा हा सोहळा मोठा जल्लोषात पार पडणार आहे आणि त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला आता चित्र पाहायला मिळत आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.